स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आर्थिक संकल्पनेवर बोलणार आहोत. आपण पैसे कसे कमावतो, म्हणजे वेळेच्या बदल्यात मिळणारं उत्पन्न, ज्याला आपण सक्रिय उत्पन्न म्हणतो, आणि दुसरी पद्धत म्हणजे
अशा प्रणाली तयार करणे जिथे पैसा आपल्यासाठी काम करतो. निष्क्रिय उत्पन्न.
हो, बरोबर. आणि यासाठी आपण बुर्क हेजस यांचं एक छान पुस्तक The Parable of the Pipeline आणि आजच्या काळातली काही उदाहरणं बघणार आहोत. म्हणजे या बोधकथेतून शिकायचं आणि आजच्या जगात ते कसं लागू होतं हे समजून घ्यायचं. मूळ कल्पना अगदी साधी आहे. फक्त पैशासाठी राबण्याऐवजी पैसे मिळवून देणारी मालमत्ता किंवा प्रणाली तयार करा. चला, यावर बोलूया.
निश्चितच. ही कथा आपल्याला विचार करायला लावते की आपण आपलं आर्थिक आयुष्य कसं जगतोय. फक्त आजच्या गरजा भागवण्यासाठी की भविष्यात, काय म्हणतात त्याला, सुरक्षित राहण्यासाठी काहीतरी निर्माण करतोय. महत्वाचा प्रश्न आहे हा.
अगदी.
तर मग सुरुवात त्या कथेपासूनच करूया. पॅब्लो आणि ब्रुनो, दोन मित्र.
बरोबर.
हो. एका गावात राहतात. पाण्याची अडचण असते तिथे. मग त्यांना गावात पाणी आणण्याचं काम मिळतं. ब्रुनो काय करतो? मोठ्या मोठ्या बादल्या घेतो आणि कामाला लागतो. नदीवरून पाणी आणायचं, विकायचं. मेहनत भरपूर, पण रोज पैसे मिळतात. त्याला वाटतं, अरे वा, मस्त आहे.
तात्काळ उत्पन्न सुरू होतं त्याचं.
बरोबर. पण पाब्लो जरा वेगळा विचार करतो. तो म्हणतो, अरे रोज इतक्या जड बादल्या उचलायच्या, कंबर मोडेल, हात दुखतील, हे काय आयुष्यभर करायचं? म्हणून तो बादल्या वाहतोच, पण फावल्या वेळात, म्हणजे संध्याकाळी सुट्ट्यांमध्ये, तो एक पाईपलाईन बांधायला सुरुवात करतो, नदीपासून गावापर्यंत.
अच्छा, म्हणजे तो भविष्याचा विचार करतोय. आणि मग काय होतं? सुरुवातीला तर पाब्लोची कमाई कमी असणार, कारण वेळ पाईपलाईनमध्ये जातोय.
अगदी. लोक हसतात त्याच्यावर. हा बघा आला पॅब्लो the pipeline man म्हणतात. वेळ वाया घालवतोय असं वाटतं लोकांना. दुसरीकडे ब्रुनोची चंगळ सुरू असते. भरपूर पैसे, चांगले कपडे, खाणं पिणं, आरामात दिसतो तो.
पण नंतर चित्र बदलतं नाही का?
बरोबर. काही वर्षांनी ब्रुनो थकून जातो. पाठदुखी, गुडघेदुखी सुरू होते. तो पूर्वी इतक्या बादल्या आणू शकत नाही. म्हणजे उत्पन्न कमी. कदाचित त्याला मदतनीस पण ठेवावे लागतात. मग नफा अजून कमी.
आणि पॅब्लो?
पॅब्लोची पाईपलाईन हळूहळू का होईना पण पूर्ण होते. आणि मग पाणी आपोआप येत राहतं. तो झोपलेला असला तरी, सुट्टीवर गेला तरी, 24 तास सातही दिवस. आणि पाण्याबरोबर पैसाही.
वाह, म्हणजे कथेचा अर्थ स्पष्ट आहे. बादल्या म्हणजे सक्रिय उत्पन्न, नोकरीसारखं. काम केलं तर पैसे, नाही केलं तर नाही. वेळ is equal to पैसा.
अगदी. आणि पाईपलाईन म्हणजे निष्क्रिय उत्पन्न देणारी प्रणाली. सुरुवातीला खूप कष्ट, वेळ, संयम लागतो. लगेच काही मिळत नाही. पण एकदा का ती उभी राहिली की ती तुम्हाला तुमच्या थेट सहभागाशिवाय उत्पन्न देत राहते. आणि खरी संपत्ती म्हणजे काय, तर वेळेचं स्वातंत्र्य. आपला वेळ कसा वापरायचा हे ठरवण्याचं स्वातंत्र्य.
पुस्तकातलं ते वाक्य आठवलं, सामान्य लोक बादल्या वाहतात, श्रीमंत लोक पाईपलाईन तयार करतात.
पण आजच्या जगात हे किती लागू होतं? आजही सगळे बादल्याच वाहत आहेत का?
बऱ्याच अंशी हो. स्रोतांनुसार आजही जगातले जवळपास 99% लोक ब्रुनोसारखेच आहेत. ते आपला वेळ विकून पैसे कमवतात. मग ते नोकरी करणारे असोत किंवा छोटे व्यावसायिक ज्यांना सतत दुकानात बसावं लागतं, किंवा डॉक्टर, वकील जे स्वतः सेवा देतात. हे सगळे एका अर्थाने बादल्या वाहत आहेत. त्यांचं उत्पन्न त्यांच्या वेळेवर अवलंबून आहे.
पण आजकाल पाईपलाईन बनवणं सोपं झालंय असंही म्हणतात, तंत्रज्ञानामुळे, नाही का?
हो, ही चांगली गोष्ट आहे. आज अनेक प्रकारच्या पाईपलाईन बनवणं शक्य आहे आणि पूर्वीपेक्षा सोपं आणि स्वस्तही.
अच्छा, मग कोणत्या प्रकारच्या पाईपलाईन असू शकतात आजच्या काळात? काही उदाहरणं?
अनेक आहेत. आपण त्यांना काही गटांमध्ये बघूया. पहिलं म्हणजे गुंतवणुकीच्या पाईपलाईन. इथे तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करतो. जसं मालमत्ता भाड्याने देणं, घर असेल किंवा अगदी एअरबीएनबी सारखं, किंवा डिव्हिडंड देणारे शेअर्स किंवा ETFsमध्ये गुंतवणूक करणं. SCHD सारखे फंड्स नियमित डिव्हिडंड देतात.
ओके, म्हणजे पैसाच पैसा कमवतो.
बरोबर. दुसरा प्रकार आहे डिजिटल मालमत्ता पाईपलाईन. म्हणजे तुम्ही एकदा काहीतरी डिजिटल तयार करता आणि ते पुन्हा पुन्हा विकलं जातं. उदाहरणार्थ नोशन किंवा कॅनवासाठी टेम्पलेट्स बनवणं किंवा एखादा छोटा ऑनलाईन कोर्स तयार करणं, ई बुक्स लिहिणं.
हां, हे इंटरेस्टिंग आहे. एकदा कष्ट, नंतर उत्पन्न.
तिसरा प्रकार स्वयंचलित व्यवसाय पाईपलाईन. असे व्यवसाय जे मोठ्या प्रमाणावर आपोआप चालतात, प्रिंट ऑन डिमांड सारखं. तुम्ही फक्त डिझाईन टाकता, ऑर्डर आली की प्रिंट होऊन ग्राहकाकडे जातं. किंवा ॲमेझॉन FBA. तुम्ही माल ॲमेझॉनकडे पाठवता, बाकी सगळं ते बघतात.
अच्छा, म्हणजे आपल्याला रोजच्या कामात अडकून राहावं लागत नाही.
हो, आणि चौथा प्रकार म्हणजे क्रिएटिव्ह रॉयल्टी पाईपलाईन. तुमच्या कलाकृतीतून मिळणारी रॉयल्टी, जसं संगीत तयार करून विकणं, स्टॉक फोटो विकणं, पुस्तकं लिहिणं.
यात गुंतवणुकीच्या पाईपलाईनमध्ये ती $4 प्रतिदिन पाईपलाईनची कल्पना पण दिली आहे. म्हणजे रोज फक्त थोडे पैसे, समजा 300-350 रुपये एखाद्या चांगल्या ETFमध्ये गुंतवणे.
हो, अगदी. VTI, QQQ किंवा SCHD सारख्या फंडात सुरुवातीला रक्कम खूप छोटी वाटते, पण 15-20 वर्षात चक्रवाढ व्याजामुळे ती खूप मोठी होऊ शकते, लाखोंमध्ये.
आणि तो ड्रिपचा पण उल्लेख आहे, डिव्हिडंड रिइन्व्हेस्टमेंट प्लॅन.
बरोबर. म्हणजे मिळालेला डिव्हिडंड परत त्याच फंडात आपोआप गुंतवला जातो. त्यामुळे तुमची गुंतवणूक अजून वेगाने वाढते. ती चक्रवाढीची खरी ताकद आहे.
पण या पाईपलाईन बनायला वेळ तर लागणारच. मग 50 वर्षांऐवजी 5 वर्षात कसं शक्य होतं म्हणतात? लिव्हरेजबद्दल काहीतरी बोललं जातं. पाब्लोने पण तेच वापरलं होतं म्हणे. काय आहे हे लिव्हरेज?
लिव्हरेज, सोप्या भाषेत सांगायचं तर उचल किंवा फायदा घेणं. म्हणजे आपल्याकडे जे काही आहे, वेळ, पैसा, शक्ती, त्याचा वापर करून त्यापेक्षा खूप मोठा परिणाम साधणं. जसं तरफ वापरतो ना आपण जड वस्तू उचलायला, तसंच. स्रोतांमध्ये याचे काही प्रकार सांगितले आहेत, समजून घेऊया. एक, इतर लोकांचा वेळ, OPT, सगळं स्वतः न करता दुसऱ्यांकडून काम करून घेणं, टीम बनवणं, व्हर्च्युअल असिस्टंट नेमणं.
कामाचं विभाजन.
2. इतर लोकांचा पैसा, OPM. स्वतःच्या पैशाऐवजी किंवा सोबत इतरांचा पैसा वापरणं, जसं व्यवसायासाठी कर्ज घेणं, प्रॉपर्टीसाठी फायनान्स घेणं.
पण यात धोका आहे ना? OPM म्हणजे कर्ज.
नक्कीच, त्यावर येऊया, पण आधी प्रकार बघू. 3. इतर लोकांचे प्रेक्षक, OPA. ज्यांच्याकडे आधीच खूप फॉलोअर्स आहेत त्यांच्या मदतीने लोकांपर्यंत पोहोचणं, सोशल मीडियावर एकत्र काम करणं वगैरे. 4. तंत्रज्ञान लिव्हरेज. ऑटोमेशन, सॉफ्टवेअर, AI वापरून काम सोपं आणि वेगवान करणं. 5. चक्रवाढ लिव्हरेज. हे तर आपण बघितलंच, गुंतवणूक वाढत राहणं. आईन्स्टाईनने याला आठवं आश्चर्य म्हटलंय. सुरुवातीला हळू असतं, मग वेग वाढतो. Snowball effect.
ती रोनाल्ड रीड आणि ग्रेस ग्रोनरची उदाहरणे त्याची, सामान्य लोकांनी करोडपती होण्याची.
बरोबर, त्यांनी वेळेचा आणि चक्रवाढीचा लिव्हरेज घेतला. 6. नेटवर्क लिव्हरेज. लोकांचं जाळं बनवणं, ॲफिलिएट मार्केटिंग, नेटवर्क मार्केटिंग. 7. कर लिव्हरेज. कायदेशीर मार्गाने कर वाचवणं, व्यवसायातील खर्च वजा करणं, रिटायरमेंट अकाउंट्स वापरणं.
म्हणजे लिव्हरेज वापरून पाईपलाईन बनवण्याचा वेग खूप वाढवता येतो. पण तुम्ही म्हणाला होतात OPM बद्दल, कर्ज घेण्याबद्दल. तो धोका कसा सांभाळायचा?
खूप महत्वाचा मुद्दा. लिव्हरेज हे दुधारी शस्त्र आहे. फायदा मोठा तर नुकसानही मोठं होऊ शकतं. विशेषतः कर्ज घेताना खूप विचारपूर्वक पाऊल उचलावं लागतं. कर्जातून मिळणारा परतावा व्याजापेक्षा जास्त हवा आणि परतफेडीची योजना पक्की हवी, नाहीतर गडबड होऊ शकते. यासाठी ज्ञान आणि अनुभव महत्वाचा आहे.
बरोबर, जबाबदारीने वापरायला हवं लिव्हरेज. आता 2025च्या संदर्भात अल्टिमेट पाईपलाईन किंवा ई कंपाऊंडिंग असं काहीतरी आहे. हे काय आहे? एकदम नवीन वाटतंय.
हो, ही एक खूप आधुनिक संकल्पना आहे जी लिव्हरेजचे अनेक प्रकार एकत्र आणते. ई कंपाऊंडिंग म्हणजे ई इलेक्ट्रिसिटी, वीज, सी कंपाऊंड, चक्रवाढ, पी पीपल, लोक आणि ए AI, कृत्रिम बुद्धिमत्ता. या चार गोष्टी एकत्र.
वीज घरातली?
गंमत वाटेल, <laughs> पण हो, एका अर्थाने इथे वीज म्हणजे डिजिटल आणि विकेंद्रित तंत्रज्ञान. उदाहरणार्थ डीपिन नोड्स चालवणं, जसं ग्रास किंवा हिलियम. हे छोटे डिव्हाइस घरात लावायचे, ते तुमची न वापरलेली इंटरनेट बँडविड्थ शेअर करतात आणि तुम्हाला क्रिप्टोमध्ये पैसे मिळतात. म्हणजे वीज वापरून निष्क्रिय उत्पन्न. मग येते चक्रवाढ. हे मिळालेले क्रिप्टो नुसते न ठेवता स्टेक करायचे, म्हणजे लॉक करायचे नेटवर्क सुरक्षित ठेवायला, ज्यावर अधिक व्याज मिळतं. कधीकधी खूप जास्त APY पण असतो, पण त्यात जोखीमही असते. मग लोक लिव्हरेज. इतरांना यात सामील करायचं ॲफिलिएट प्रोग्राममधून. ते कमावतात तेव्हा तुम्हालाही थोडा वाटा मिळतो. आणि शेवटी AI leverage. हे सगळं व्यवस्थित चालवण्यासाठी AI आणि ऑटोमेशन वापरायचं, कुठे स्टेक करायचं, कसं मार्केटिंग करायचं यासाठी.
बापरे, हे तर खूपच पुढचं आहे. जणू Pablo 2.0. पण हे सामान्य माणसाला जमेल का? खूपच टेक्निकल वाटतंय हे आणि धोकादायक पण असेलच.
तुमची शंका बरोबर आहे. हे नक्कीच जास्त तांत्रिक आहे आणि यात जोखीम पण जास्त आहे. क्रिप्टो मार्केट अस्थिर असतं, हे सगळ्यांसाठी नाहीये कदाचित. पण हे उदाहरण दाखवतं की लिव्हरेजचे प्रकार एकत्र आले की काय होऊ शकतं. महत्वाचं हे आहे की आपण आपल्या परिस्थितीनुसार कोणती पाईपलाईन आणि कोणता लिव्हरेज निवडू शकतो याचा विचार करायला हवा. अगदी रोज $4 ETFमध्ये टाकणं ही सुद्धा एका मोठ्या पाईपलाईनची सुरुवात असू शकते.
बरोबर. म्हणजे प्रत्येकाची अल्टिमेट पाईपलाईन वेगळी असणार. तर मग या सगळ्या चर्चेचा सारांश काय? काय लक्षात ठेवायचं?
सगळ्यात महत्वाचं, फक्त सक्रिय उत्पन्नावर म्हणजे बादल्या वाहण्यावर अवलंबून राहू नका. आपलं लक्ष मालमत्ता किंवा प्रणाली तयार करण्यावर हवं ज्या निष्क्रिय उत्पन्न देतील. पाईपलाईन तयार करण्यावर. पैशासाठी काम करण्याऐवजी पैशाला कामाला लावा.
पहिला मुद्दा.
तंत्रज्ञान, नेटवर्क, जे शक्य असेल ते.
आणि हे सगळं का करायचं?
कारण त्या जीवनरेखा आहेत. Your pipelines are your lifelines. जेव्हा काही अनपेक्षित घडतं, नोकरी जाते, आजारपण येतं, अर्थव्यवस्था गडगडते, तेव्हा ज्यांच्या फक्त बादल्या सुरू असतात ते अडचणीत येतात. जसं त्या स्रोतांमधल्या माईक किंवा कॅरेनचं झालं. पण ज्यांच्या पाईपलाईन सुरू असतात त्यांना आधार मिळतो, ते तग धरू शकतात.
खरंय. खूप महत्वाचा विचार आहे हा. आर्थिक सुरक्षा आणि स्वातंत्र्यासाठी पाईपलाईन आवश्यक आहेत. थांबून आजच्या काळात जिथे इतकी माहिती आणि संधी उपलब्ध आहेत, तिथे प्रत्येकाने विचार करायला हवा की आपली पहिली पाईपलाईन कोणती असू शकते. अगदी छोटीशी. तो पाईपचा पहिला तुकडा जोडण्यासाठी आज आपण काय करू शकतो, हा विचार करायला हवा. मला वाटतं आजच्या चर्चेतून खूप काही शिकायला मिळालं आणि विचार करायलाही. धन्यवाद.
धन्यवाद.
अगर आपको वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।